नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात पुढे ब्रेकिंग न्यूज म्हणजे अखेर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या वेतनात होणार बंपर वाढ, शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात सुचला. आजचे नवीन अपडेट सविस्तर समजून घेतला सुरू करूया. राज्य शासकीय सेवेत निवृत्त पेन्शनधारकासंदर्भात दिनांक सोळा जानेवारी चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय वित्त विभागाकडून निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णय हा दिनांक एक जानेवारी चोवीस पासून लागू करण्यात आलेला आहे. वय वर्ष ऐंशी व त्यावरील राज्य शासकीय निवृत्त वेतनधारक तसेच कुटुंब निवृत्त वेतनधारक यांना सातवा वेतन आयोगानुसार निश्चित करण्यात आलेल्या मूळ वेतन आणि कुटुंब निवृत्त वेतनात वाढ ही दिनांक एक जानेवारी दोन हजार एकोणीस पासून सुधारित करण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णयानुसार असा आदेश देण्यात येत आहे की दिनांक एक जानेवारी चोवीस पासून निवृत्त वेतनधारकाची वय व त्यांच्या मूळ निवृत्त वेतनामध्ये करण्यात आलेली सुधारित वाढ पुढीलप्रमाणे आहे. जसे की तक्त्यामध्ये दर्शवले आहे की वय वर्ष आणि मूळ निवृत्त वेतनातील वाढ ऐंशी ते पंच्याऐंशी वर्षापर्यंत वीस टक्के वाढ करण्यात आली आहे. पंच्याऐंशी ते नव्वद वर्षापर्यंत तीस टक्के वाढ करण्यात आली आहे. नव्वद ते पंच्याण्णव वर्षापर्यंत चाळीस टक्के वाढ करण्यात आली आहे. पंच्याण्णव ते शंभर वय वर्षापर्यंत पन्नास टक्के वाढ करण्यात आली आहे आणि शंभर वर्षापेक्षा अधिक यांच्यासाठी शंभर टक्के वाढ करण्यात आलेली आहे. सदरचा लाभ केवळ दिनांक एक जानेवारी चोवीस पासून देय असणार आहे. त्यापूर्वी वयोमानानुसार वाढीव निवृत्त वेतन घेत असलेल्या निवृत्त वेतनधारक आणि कुटुंब निवृत्त वेतनधारकांना सुधारित दराने फरकाची रक्कम नोंदणी असणार नाही. तसेच या निर्णयामुळे प्रत्येक वैयक्तिक प्रकरणी देय होणाऱ्या निवृत्त वेतन वाढीव रकमेची परिगणना करण्याची जबाबदारी ही निवृत्त वेतन संवेतन प्राधिकारी म्हणजेच यथास्थित अधिदान व लेखा अधिकारी मुंबई, कोषागार अधिकारी यांची असणार आहे. तसेच सदर शासन निर्णयानुसार असाही आदेश देण्यात आला आहे की ज्यांना निवृत्त वेतन योजना लागू करण्यात आली आहे अशा मान्यता व अनुदानित प्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असणारी अशासकीय महाविद्यालय व कृषी विद्यापीठे यामधून सेवानिवृत्त झालेल्या ऐंशी वर्ष व त्यापुढे निवृत्त वेतनधारक आणि कुटुंब निवृत्त वेतनधारक यांना सदर निर्णय लागू असणार आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषदेमधून सेवानिवृत्त झालेल्या ऐंशी वर्ष व त्यापुढे निवृत्त वेतनधारक आणि कुटुंब निवृत्त वेतनधारकांना सदर शासन निर्णय लागू असणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.